77, 7700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो वाटाणा मित्रांनो. 9100, 9100 गेला ना? 91, 91, 9100 रुपये क्विंटल वाटाणा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुमचा काय भाव गेला? 93. धन्यवाद. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी सेंट व्हेरायटी 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. मोठी साईज माल पाहू शकता, 400 रुपये क्विंटल. ओ शिवून घे माऊली. 800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी मित्रांनो कोबी 800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. सेंट व्हेरायटी कोबी. माऊली, व्हेरायटी कोणती होती? वीर. बघू काय भाव गेली लेबल. 1300 रुपये. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आडवाडी.
तालुका? सिन्नर. धन्यवाद. कोणती म्हटले? वीर ना? वीर नाही आहे, काय हरकत नाही. 1300 गाडीवाल्या 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल शिवलेला आहे, या मालाचा लिलाव झालेला आहे.
त्यांची हनुमंत बनगीर नाही का त्यांची.
आ ठीक, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 1300 रुपये क्विंटल.
एक नंबर क्वालिटी.
धन्यवाद दादा. 700 रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो. बीट 700 रुपये क्विंटल, मोठी साईज माल पाहू शकता बीट. 1250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. 1250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो बीट.
ते गेलं कोण ताब्यात?
1600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो बीट. 1600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे बीट.
700.
1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो बीट.
हा, 1700 गेलं ना. 4000 रुपये क्विंटल तुकडा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4000 रुपये क्विंटल तुकडा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक 65, 6500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 6500 रुपये क्विंटल. 8300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 8300 रुपये क्विंटल, चांगला माल. किती माल आणला होता आज? मिरची
तीन पोते.
आहे का? बस बस बस. कोणती सोनेरी व्हेरायटी का?
हा, सुनेरी.
बस बस बस. काय भाव गेली? 52.
5200.
बघू लेबल बघू. 5200 रुपये. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
कुंडाने.
तालुका?
कळवण.
जिल्हा नाशिक. 5200 रुपये क्विंटल. सेठ, ही कोणती व्हेरायटी हो? तलवार आहे का? अच्छा, हीच ना पडलेली. किती गेली? 55?
नाही, 5700.
57. बघू लेबल. 5700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा? तिसरा.
2 मिनिटं.
केतांगडी म्हणजे तालुका? धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जाड साईज माल आहे घेवडा, 4000 रुपये क्विंटल. 4300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी माहीत आहे का? मोरलेडा. 6100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल घ्या. 6100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा मोरलेडा व्हेरायटी घेवडा पाहू शकता मित्रांनो. मोबाईल पडला असं. 6500 रुपये क्विंटल घेवडा. दादा, व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे का?
मराठी मेरगोडा सेमेस सेमेनेस.
सेवन ना.
मेरगोडा सेमेनेस.
एक नंबर.
तांबडका शेतकरी मी ऑप्शन देतो.
किती माल आणला होता आज?
अरे, आज पहिलाच कोणा कोरला, एक पोता निघाला.
चांगला आहे.
माऊली नमस्कार. आज किती माल आणला होता कुरमुरावाल?
7 पोते.
काय भाव मिळाला आज?
2500 रुपये.
2500 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे कुरमुरा?
3800 पर्यंत आहे.
कुरमुरा. धन्यवाद दादा. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, आपलं गाव?
नाकांबे.
जवळच्या सुनील भाऊच्या गावचे. धन्यवाद. तुमचं सोबत का? 2500 ते 3800 रुपये क्विंटल कुरमुरा. 305 रुपये शेकडा अशा प्रकारचा वल्ला माल पाहू शकता मित्रांनो. 305 रुपये शेकडा शेपू, 305 रुपये शेकडा. 1100 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1100 रुपये शेकडा शेपू, 1100 रुपये शेकडा.
इकडून जातं का इकडून जातो?
4005 रुपये शेकडा अशा प्रकारची सुकलेली शेपू पाहू शकता. सुपर माल आहे. 4005 रुपये शेकडा. तुमचा मस्त गेलो माल माऊली, मेहनत आहे का हो?
मेहनत आहे फुल.
हा, हे काय पावसाचा डाग नाही लागू देत. 4005 रुपये शेकडा. 1195 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1195 रुपये शेकडा, 1195 रुपये शेकडा. 1850, एवढा भारी माल 1850 गेली फक्त. 1850 रुपये शेकडा मेथी. 150 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये शेकडा. 2720 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2720 रुपये शेकडा कोथिंबीर, 2720 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2720 रुपये शेकडा. 3150 रुपये शेकडा चायना कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3150 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 3150 रुपये शेकडा. 3150, 31.5. 5005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर.
डिलिव्हरी करून द्यायला.
5005.
5000 रुपये.